नमस्कार, Gaurihar Creation या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला आजच्या भागात मी तुम्हाला शिकवणार आहे देवापुढील मोत्याची रांगोळी. तर ही रांगोळी करण्यासाठी इथे आपल्याला लागतील पाच नंबरचे मणी मी घेतले घेतलेले आहेत सगळे. पाच नंबरचे जांभळ्या कलरचे मणी, पाच नंबरचे पोपटी कलरचे मणी, पाच नंब पाच नंबरचे मोती कलर किंवा तुम्ही पांढरा कलरही कलरही म्हणू शकता. तर असे तीन प्रकारचे मणी घेतलेले, तीन कलरचे मणी घेतलेले आहेत. पाच नंबरच्या मण्यांसाठी चाळी चाळीस नंबरचा तंगूस धागा आहे. धाग्याच्या शेवटी गाठ मारून घ्यायची आहे आणि धा धागा कट करण्यासाठी कैची, सहा नंबरची सुई. तर आज आपण खूप सुंदर अशी रांगोळी शिकणार आहोत, देवापुढील रांगोळी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Gaurihar Creation या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. ओके, तर तुम्ही सबस्क्राईब केल्याने काय होईल तर तुम्हाला वेगवेगळ्या मोत्यांच्या गोष्टी शिकायला मिळतील. तर त्यासाठी बेल आयकॉनच्या इथे जे बेलचं चिन्ह दिसतं तिथे ऑलच्या इथे क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मोत्यांच्या गोष्टींच्या पोस्ट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे येत राहतील ऑलच्या इथे क्लिक केल्यावर. ओके, हा व्हिडिओ आवडला तर सेव्हही नक्की करा, म्हणजे मागे पुढे तुम्हाला हा व्हिडिओही बघता येईल, म्हणून तो सेव्हही नक्की करा. ओके, तर आपण आता बघूया देवापुढील मोत्याची रांगोळी. तर आता सुरुवातीला धाग्यामध्ये सहा जांभळ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि जो शेवटचा मणी आहे त्यातून धागा वरच्या दिशेने किंवा त्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. तुम्हाला एकदम सगळ्या मण्यांमधून बाहेर काढता आला तरी तसं केलं तरी चालेल. आता या सहाही मण्यांमधून धागा फिरवून घेऊया. सहा मण्यांमधून धागा फिरवून घेतल्यानंतर इथे आता आपल्याला मोती कलरचे मणी वापरायचे आहेत. एकूण पाच मणी ओवून घ्यायचे आहेत. पाच मणी ओवून घेतल्यानंतर जिथून आपला धागा निघालाय त्याच मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. म्हणजेच काय होईल तर सहाचं सर्कल तयार होईल. हे ओवलेले पाच मणी आणि हा सहावा जांभळ्या कलरचा मणी, म्हणजेच सहा मण्यांचं सर्कल तयार झालं. परत पुढे एका मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आणि नंतर इथे चार पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे. चार पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेतल्यानंतर हा पांढरा मणी, हा जांभळा मणी, या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे, म्हणजेच सहाचं सर्कल तयार होईल. ओके, परत काय करायचं आहे तर पुढच्या एका मणीमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आणि इथे परत चार मणी ओवून घ्यायचे. चार मणी ओवून घेतल्यानंतर परत सेम करायचं, पांढरा आणि जांभळा ह्या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घेतल्यानंतर सहाचं सर्कल तयार होईल. आधीचे पांढरे चार ओवून घेतलेले आणि खालचा पांढरा आणि जांभळा. तर आता परत पुढच्या एका जांभळ्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा. ओके, तर अशाच प्रकारे हा राऊंड पूर्ण करून घेऊया. या शेवटच्या स्टेपला काय करायचं ते बघूया. आता इथे ह्या जांभळ्या मणीतून धागा बाहेर काढून घेतल्यानंतर इकडचे हे दोन आणि धाग्यामध्ये ओवून घ्यायचे चार मणी, म्हणजे इथे सहाचं सर्कल तयार होईल. ज्या ह्या दोन स्टेप केल्या तशाच ह्या दोन स्टेप करून घ्यायच्यात उरलेल्या. शेवटची शेवटी काय करायचं ते मग बघूया. हे दोन राऊंड करून घेऊया. आता हे दोन राऊंड झाल्यानंतर हा जो जांभळा मणी आहे मधला एक उरतो तो, त्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आणि वरच्या या एका पांढऱ्या मणीमधून. ओके, आता इथे बघा, आता हा आपला शेवटचा राऊंड चालला आहे. तर इथे एक, दोन आणि तीन हे तीन मणी आहेत. मग इथे आता सहाचा राऊंड होण्यासाठी म्हणजे सहाचं वर्तुळ सर्कल होण्यासाठी धाग्यामध्ये फक्त तीन मणी ओवून घ्यायचे आहेत. आधी आपण चार ओ ओवत होतो, आता फक्त तीन ओवून घ्यायचे आहेत. आणि एक, दोन, तीन, तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. अशा प्रकारे हा आपला षटकोन तयार झालेला आहे. आता वरच्या दिशेने यायचं आहे.
आता इथे या वरच्या बाजूने धागा काढून घेतल्यानंतर धाग्यामध्ये एक पोपटी मणी, तीन जांभळे मणी, एक पोपटी मणी असे पाच मणी ओवून घ्यायचे आहेत. हा राऊंड पूर्ण झाल्यानंतर, हा षटकोन पूर्ण झाल्यानंतर ह्या मणीतून आपण धागा धागा आपण ह्या मणीतून धागा बाहेर काढून घेतलेला आहे. ओके, त्यानंतर हे पाच मणी ओवून घेतलेले आहेत. आता काय करायचं तर हा धागा निघालेला जो मणी आहे तो आणि त्याच्या मागचा अशा या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. अशा प्रकारे सहाचं व-, वर्तुळ तयार होईल. सातचं वर्तुळ. हे तीन, चार, पाच, सहा आणि सात. परत पुढे एका मणीतून धागा बाहेर काढून घेऊया. आता हा षटकोन झाल्यानंतर धागा मी हा वरून काढलेला आहे बाहेर. हा, हा जो टोकाचा मणी आहे यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि एक पांढरा, तीन जांभळे आणि एक पांढरा असे पाच मणी ओवून घ्यायचे. एक पांढरा, तीन जांभळे, एक पांढरा आणि इथूनच परत धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. ज्या मणीतून धागा काढला होता तिथूनच बाहेर काढून घ्यायचा आहे. असं सहा मण्यांचं वर्तुळ होईल. परत पुढे दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आणि इथे परत तीन मणी ओवून घ्यायचे. तीन मोती कलरचे किंवा पांढरे मणी ओवून घ्यायचे आणि एक, दोन, तीन, तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. तर प्रत्येक ठिकाणी सहाचं वर्तुळ हे तयार होईल. आता इथे काय करायचं तर एका मणीमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आणि इथे आता दोन मणी आहेत, धागा निघालेला मणी आणि त्याच्या मागचा मणी, दोन मणी असल्यामुळे इथे आता आपल्याला एक पांढरा मणी आणि हे दोन मणी आहेत तर एक तीन जांभळे मणी, तीन जांभळे म-, एक पांढरा मणी किंवा मोती कलरचा मणी आणि तीन जांभळे मणी असे चार मणी ओवून घेतलेत. धागा निघालेला मणीच्या मागचा मणी या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. ओके, परत पुढे दोन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे आणि इथे तीन पांढरे मणी ओवून घ्यायचे.
तीन पांढरे मणी ओवून घेतल्यानंतर एक दोन तीन, तीन पांढऱ्या मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. ओके, सेम असंच करत जायचं आहे आपल्याला हा राऊंड. आता इथे परत काय करायचं तर एका मणीमधून धागा बाहेर काढायचा. कॉर्नर आल्यानंतर एक मणी एका मणीतून धागा बाहेर काढायचा प्रत्येक ठिकाणी. आता इथे एक एका मणीतून धागा बाहेर काढल्यानंतर इथे परत काय करायचं तर एक पांढरा मणी आणि तीन जांभळे मणी, एक पांढरा मणी, तीन जांभळे मणी ओवून घ्यायचे. एक पांढरा, तीन जांभळे, तीन आणि चार. ओके, एक पांढरा मणी, तीन जांभळे मणी आणि ह्या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. परत इथे सहाचं वर्तुळ तयार होईल. परत पुढच्या दोन मण्यांमधून बाहेर काढायचा आहे धागा आणि इथे परत तीन मोती कलरचे किंवा पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे. तर अशाच प्रकारे हा राऊंड पूर्ण करायचा आहे, तर तो आपण पूर्ण करून घेऊया. हे तीन पांढरे मणी इथे ओवून घेतल्यानंतर एक दोन तीन, तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. ओके, आता परत पुढे एका मणीमधून बाहेर काढायचा आणि इथे परत एक पांढरा मणी, तीन जांभळे मणी, अशा प्रकारे इथे मणी ओवून घ्यायचे. जसं हे केलं तसंच पुढे करून घ्यायचं. हे जे तीन मणी शेवटी उरतात तिथे काय करायचं ते मग बघूया. हे एक दोन तीन चार राऊंड करून घेऊया. आता हे राऊंड झाल्यानंतर हा शेवटचा राऊंड आहे. तर हा राऊंड झाल्यावरती इथे एक दोन तीन ह्या तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. हा एक दोन आणि हा तिसरा वरचा. ओके, इथे बघा आता आपल्याकडे एक दोन तीन आणि चार, चार मणी आहेत. तर सहाचं वर्तुळ होण्यासाठी दोन पांढरे मणी ओवून घ्यायचे. दोन पांढरे मणी मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि एक दोन तीन चार, चार मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा.
ओके, अशा प्रकारे आपली दुसरी स्टेप झाली, तिसरी झाली आहे खरं तर. हा एक सर्कल सोडला तर ह्या दोन स्टेप सर्कल धरून तीन स्टेप झालेल्या आहेत. ओके, तर ही दुसरी स्टेप आपण समजूया. एक आणि दोन स्टेप झालेल्या आहेत. आता आपली तिसरी स्टेप चालू आहे. तर हा जो टोकाचा जांभळा मणी आहे तिथे मणी घेऊ, सुई धागा घेऊन यायचा आहे, बरोबर. या कॉर्नरच्या मणीमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आणि इथे आता एक एक जांभळा मणी, तीन पांढरे मणी, एक जांभळा मणी, तीन पांढरे मणी आणि परत एक जांभळा मणी, एक जांभळा, तीन पांढरे किंवा मोती कलरचे मणी, परत एक जांभळा मणी. ओके, असे एकूण आपण पाच मणी ओवून घेतलेले आहेत. आता ह्या जांभळ्या मणीमधूनच परत सुई घालून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. ओके, आता परत पुढे हा बघा, हे हे सहाचं वर्तुळ झालं. आता परत पुढे दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आणि इथे परत तीन पांढरे मणी ओवून घ्यायचे. एक, दोन, तीन, तीन पांढरे मणी, मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे. एक, दोन, तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. परत पुढच्या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. ओके, हा राऊंड झाल्यानंतर ह्या दोन मण्यांमधून मी धागा बाहेर काढलेला आहे. इथे आता काय करायचं तर एक जांभळा मणी, तीन पांढरे मोती कलरचे मणी, एक जांभळा मणी आणि तीन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. म्हणजे एकूण चार मणी ओवून घेतलेत. एक, दोन, तीन, तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे, तर ह्या दोन स्टेप आपण केल्या सहाच्या वर्तुळाच्या. ही तिसरी स्टेप चालू होती आपली. ह्या जांभळ्या मणीतून धागा आलेला आहे, तर धाग्यामध्ये आता एक जांभळा मणी आणि दोन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे. आपण तीन घेतले होते तर तीन न घेता दोन म मणी ओवून घ्यायचे, म्हणजे तीन येतात एकूण, बरोबर. मग आता ह्या एक, दोन, तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घेऊया की ते सहाचं वर्तुळ तयार होईल.
परत ह्या एका मणीमधून धागा बाहेर काढून घेऊया. एका मणीमधून मी धागा बाहेर काढून घेतलेला आहे. इथे परत काय करायचं आहे, इथे आपल्याकडे हे दोन मणी आहेत जांभळ्या कलरचे, बरोबर. तर इथे आता एक जांभळा मणी आणि तीन मोती कलरचे मणी, एक जांभळा, तीन मोती कलरचे मणी, एक दोन, या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा अशा प्रकारे. परत पुढच्या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. इथे आता परत आपल्याला काय करावं लागेल तर तीन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे, तीन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे. तर अशाच प्रकारे हा राऊंड पूर्ण करायचा आहे. थोडंसं तुम्हाला कन्फ्युजिंग वाटेल पण एकदा करत गेलात तर व्यवस्थित जमेल. तीन मोती कलरचे मणी घातले. आता एक दोन तीन, तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घेऊया. परत पुढच्या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. दोन वेळेला दोन मण्यांमधून काढायचा. तिसरी जी स्टेप येईल तिथे एकाच मणीमधून काढायचं. एवढं फक्त लक्षात ठेवलं तर व्यवस्थित आपोआप येईल. आता इथे दोन मण्यांमधून काढला तर इथे इथे एक जांभळा मणी आणि दोन पांढरे मणी, तीन मणी झाले. आता एक दोन तीन, तीन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. परत पुढच्या एका मणीमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. आणि इथे आता आपल्याला एक जांभळा मणी आणि तीन पांढरे मणी असे एकूण चार मणी ओवून घ्यायचे आहेत. एक जांभळा, तीन मोती कलरचे मणी. ओके. आणि हा धागा निघालेला मणी आणि एक मागचा पा जांभळा मणी, या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा अशा प्रकारे. आता परत पुढे दोन मण्यांमधून काढायचा आणि इथे परत तीन पांढरे ओवून घ्यायचे. एक दोन तीन, तीन मोती कलरचे किंवा पांढरे मणी ओवून घ्यायचे आणि एक दोन तीन, तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत पुढे काय करणार तर परत परत पुढे दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आणि इथे परत एक जांभळा मणी, एक जांभळा मणी ओवून घ्यायचा आणि दोन पांढरे मणी, एक जांभळा मणी, दोन पांढरे मणी आणि एक दोन तीन तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. तर अशाच प्रकारे हा राऊंड पूर्ण करून घेऊया. ओके, तीन मण्यांमधून धागा बाहेर काढल्यानंतर परत पुढच्या एका मणीमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आणि जसं आपण हे राऊंड करून घेतले त्याच पद्धतीने हे हे राऊंड एक दोन तीन चार आणि पाच राऊंड करून घेऊया. शेवटच्या राऊंडला काय करायचं ते बघूया. आता इथे एका मणीमधून बाहेर काढला तर एक जांभळा मणी आणि तीन पांढरे मणी ओवून ओवून घ्यायचे आणि हा राऊंड पूर्ण करायचा. हे जसं केलं तसंच करून घेऊया. आता हा षटकोन इथपर्यंत पूर्ण के करून घेतलेला आहे. हा राऊंड झाल्यानंतर इथपर्यंत झाल्यावर एक दोन आणि तीन, एक मोती कलरचा मणी, एक जांभळा मणी आणि हा एक वरचा जांभळा मणी, एक मोती कलरचा मणी, दोन जांभळे मणी, अशा तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. म्हणजे आपल्याकडे इथे बघा आता एक दोन तीन आणि चार, हे दोन मोती कलरचे मणी, हे दोन जांभळे मणी, असे एकूण चार मणी आहेत. तर आता धाग्यामध्ये दोनच पांढरे मणी ओवून घ्यायचे, मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि एक दोन तीन चार, चार मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. अशा प्रकारे की हे आपला राव हा राऊंड आपला पूर्ण होईल. आता हा राऊंड पूर्ण झाल्यानंतर धागा वरच्या बा बाजूने काढून घ्यायचा आहे, वरच्या लाईनवरती, म्हणजेच हा राऊंड आपला पूर्ण झाला, बरोबर. हे राऊंड पूर्ण झाल्यानंतर वरती एक दोन तीन, तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. हा कॉर्नरचा मणी दिसतोय तो सोडून या पुढच्या दोन मण्यांमधूनही धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि धाग्यामध्ये दोन पांढरे मणी, एक जांभळा मणी आणि एक पोपटी मणी, दोन मोती कलरचे मणी, एक जांभळा मणी, एक पोपटी मणी, बरोबर, असे चार मणी ओवून घ्यायचे आहेत. ह्या दोन मण्यांवरती आपल्याला आता काम करायचं आहे. ओके, ह्या दोन मण्यांवरती आपल्याला तुरा करून घ्यायचा आहे, डिझाईन करून घ्यायची आहे. तर हा पोपटी मणी सोडून द्यायचा आहे आणि ह्या जांभळ्या मणीमधून धागा बाहेर काढायचा आहे. एका जांभळ्या मणीमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. हे बघा, हा असा पोपटी मणी धरायचा आणि जांभळ्या मणीतून धागा खेचायचा, बरोबर. आणि आता परत धाग्यामध्ये दोन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि धागा निघालेला जो मणी आहे तो आणि त्याच्या मागचा मणी अशा दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा अशा प्रकारे. ओके, परत काय करायचं, हे मधले जे दोन मणी आहेत ते सोडून द्यायचे. सोडून द्यायचे म्हणजे त्यातून धागा बाहेर काढायचा आहे, तिथे आपल्याला काय करायचं नाही आहे. हे दोन मणी या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घेतला, परत पुढच्या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा, बरोबर. आता या दोन मण्यांवरती आपल्याला सेम असंच हीच डिझाईन करायची आहे. तर इथे काय करायचं, तर दोन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे, एक जांभळा मणी आणि एक पोपटी मणी, असे एकूण चार मणी ओवून घ्यायचे आणि पोपटी मणी सोडून द्यायचा आणि एका जांभळ्या मणीमधून धागा खालच्या दिशेने खेचायचा आहे. ओके, अशा पद्धतीने. आता परत काय करायचं, तर धाग्यामध्ये परत दोन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे, दोन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि हा जो धागा निघालेला मणी होता, खालचे जे दोन घेतले आपण ते, तो मणी आणि त्याच्या मागचा मणी, एक आणि दोन, या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. ओके, एक आणि दोन, बरोबर. आता परत हा एक मणी आहे, ह्यातून धागा बाहेर काढूया, परत ह्यातून आणि पुढच्या एका मणीमधून. काय केलं आपण, हा इकडची डिझाईन झाल्यानंतर पुढच्या तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घेतला. ओके, इथे परत सेम करायचं, तर दोन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे, एक जांभळा मणी ओवून घ्यायचा, एक पोपटी मणी ओवून घ्यायचा आणि पोपटी मणी सोडून द्यायचा, जांभळ्या मणीतून धागा खाली काढून घ्यायचा आहे, एका जांभळ्या मणीमधून धागा खाली खेचायचा. परत धाग्यामध्ये दोन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि हा जो धागा निघालेला खालचा मणी आहे तो आणि त्याच्या एक मागचा मणी दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा.
परत पुढच्या एक दोन तीन चार चारही मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. चारही मण्यांमधून धागा बाहेर काढला आणि इथे परत आता दोन मोती कलरचे मणी, एक जांभळा मणी, एक पोपटी मणी असे एकूण चार मणी ओवून घ्यायचे. पोपटी मणी सोडून द्यायचा, एका जांभळ्या मणीमधून धागा खालच्या दिशेने खेचून घ्यायचा. हे बघा, बरोबर. त्यानंतर धाग्यामध्ये परत दोन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि हा जो खालचा मणी होता जिथून आपण हे वरची वरची बाजू केली तो मणी आणि त्याच्या मागचा एक मणी, ह्या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. ओके, आता परत पुढे काय करायचं तर एक दोन तीन, बरोबर, तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. आणि आता सेम असंच करत जायचं आहे आपल्याला. तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घेतला, जसं इथे केलं इथे केलं तसंच सेम ह्या दोन बाजू ह्या दोन बाजू ह्या सर्व बाजू आपण करून घेऊया आणि मग बघूया रांगोळी कशी दिसते ते. सेम करायचे आहे. आता मी बघा एक तुम्हाला दाखवते परत. ह्या तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घेतल्यानंतर इथे परत दोन मणी ओवून घ्यायचे मोती कलरचे आणि इथे परत एक जांभळा मणी, एक पोपटी मणी, असे एकूण चार मणी ओवून घेतलेत आणि पोपटी मणी सोडून द्यायचा. एका जांभळ्या मणीमधून जांभळ्या मणीमधून धागा खालच्या दिशेने खेचून घ्यायचा. परत काय करायचं तर परत दोन पोपटी मणी ओवून घ्यायचे. हां, दोन पोपटी मणी ओवून घेतल्यानंतर एक धागा निघालेला जो मणी आहे हा खालचा आणि त्याच्या मागचा मणी, दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. परत पुढच्या चार मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. चार मण्यांमधून धागा बाहेर काढून घेतल्यानंतर इथे परत सेम स्टेप करायची, ती म्हणजे दोन मोती कलरचे मणी, एक जांभळा मणी, एक पोपटी मणी, असे चार मणी ओवून घ्यायचे आणि पोपटी कलरचा मणी सोडून द्यायचा. जांभळ्या मणीमधून धागा खालच्या दिशेने असा खेचून घ्यायचा आणि इथे परत दोन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे.
आणि हा जो खालचा मणी आहे धागा निघालेला तो आणि त्याच्या मागचा मणी दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. आता असंच सेम प्रकार एक दोन तीन तीनही ठिकाणी जसं केलं आहे तसं करून घेऊया आणि मग बघूया रांगोळी कशी दिसते ते. तर अशा प्रकारे ही आज आपण देवापुढील रांगोळी शिकलेले आहोत. तुम्ही प्रत्येकानेही नक्की ट्राय करून बघा. चार नंबरच्या मोत्यांमध्ये सुद्धा ही रांगोळी खूप छान दिसते. आज आपण शिकलो ती पाच नंबरच्या मोत्यांमध्ये ही आपण केलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला देवापुढील रांगोळीचा तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि Gaurihar Creation या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईबही नक्की करा. Thank you.